शिंदेसेनेच्या सगळ्या आमदारांची आज एक मोठी बैठक होते. एकनाथ शिंदेंनी आमदारांची महत्त्वाची बैठक आजच बोलावली आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक असल्याचं कळत आहे. एकनाथ शिंदेंनी आपल्या सगळ्या आमदारांना आता घेऊन एका बैठकीचं आयोजन केल्याचं कळत आहे. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होते असं कळत आहे. तेव्हा शिंदे या बैठकीत काय सूचना करतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आमदारांच्या बैठकीत आज शिंदे सेनेचा काय निर्णय होतोय आपण पाह-, पाहणार आहोतच. आपल्यासोबत वैदेही काणेकर जोडल्या गेलेले आहेत. वैदेही, अधिक माहिती.
हॅलो, परत एकदा विचारू.
अ, आज शिंदे सेनेच्या सगळ्या आमदारांची बैठक होते, त्याबाबत काय माहिती द्याल?
आपण बघतोय की निवडणुका झाल्यानंतर पहिल्यांदाच शिंदेच्या सगळ्या आमदारांची बैठक एकत्रित होणार आहे. रात्री आठ वाजता ही बैठक या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे आणि या बैठकीत नेमकं एकनाथ शिंदे काय सांगणार याकडे प्रत्येकाचं लक्ष लागलेलं आहे. कारण रात्री आठ वाजता ही बैठक एकनाथ शिंदे यांच्या देवगिरी बंगल्यावर होणार आहे. अधिवेशनाच्या काळामध्ये शिवसेनेच्या आमदारांची आणि भाजपच्या आमदारांची जुंपलेली बघायला मिळाली होती आणि एकीकडे महायुतीचा जर पक्ष समान ठेवायचा असेल तर निश्चितच हे वाद विसरून पुढे जायला पाहिजे अशा संदर्भातली भूमिका एकनाथ शिंदे यांची आहे. आणि अशामध्येच नगर परिषद आणि पंचायत समितीमध्ये ज्या पद्धतीचे वाद चव्हाट्यावर आले होते त्यानंतर आता पुढची रणनीती कशी असेल, समन्वयासंदर्भात नेमकी काय चर्चा होणार आहे या संदर्भात आजच्या या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी वैदेही. आपण पाहतोय की शिंदे सेनेच्या सगळ्या आमदारांची आज संध्याकाळी आठ वाजता देवगिरीवर बैठक आहे असं समोर येत आहे.